वादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच महाराष्ट्र दिक्ष्र। दिक्ष्र। राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय पवार साहेब यांचा इंदापूर येथे दिनांक रविवार दिनांक पंचवीस जानेवारी हा पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता भव्य असा शेतकरी व कार्यकर्ता मेळावा आयोजित केलेला आहे या मेळाव्यासाठी सन्मान्य दत्तात्रय मामा बर्डे या अध्यक्षस्थानी असतील त्याचबरोबर इंदापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सन्मान्य पदाधिकारी कार्यकर्ते व मोठ्या संख्येनं शेतकरी बांधव या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत बदलत्या परिस्थितीनुसार जेव्हा पक्षामध्ये जे बदल झाले त्यानंतर पहिल्यांदाच अजितदादा इंदापूर तालुक्यात येत आहेत त्यामुळं अजितदादा त्यांची असलेली त्यांनी घेतलेली भूमिका त्याचबरोबर राष्ट्रासमोर असलेले प्रश्न असतील राज्यासमोर असलेले प्रश्न असतील शेती शेतकरी सरकार किंवा युवक सर्वच लोकांच्या ज्या समाजातल्या विविध घटकांचे जे पक्ष असतील या सर्व विषयावरती त्यांची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका ते त्या ठिकाणी मानतील इंदापूर तालुक्याच्या अंतर्गत जर विषय लक्षात घेतला तर अजितदादांच्या सहकार्यातून आणि बर्डेबाबांच्या माध्यमातून गेले दोन पाच वर्षामध्ये जो कोट्यवधी रुपयाचा विकासाचा निधी या तालुक्यात आलेला आहे आणि जो खऱ्या अर्थानं इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला आपण म्हणू ते मजबूत करण्याचं काम गेले काही वर्ष या इंदापूर तालुक्यात जे चालू आहे त्याचाही लेखाजोखा संबंधित दत्तमामा बर्डे यांच्या भाषणात मांडतील आणि भविष्यामध्ये इंदापूर तालुका अधिक चांगल्या पद्धतीनं कसा अग्रेसर महाराष्ट्रात विकासाच्या दृष्टीनं अग्रेसर कसा ठेवता येईल त्यासाठी अजूनही काही बऱ्याचशा कल्पनाश्या काही गोष्टी ज्या शिल्लक राहिलेल्या आहेत या वेगानं जर कशा करून घेता येतील यासंबंधीचं मार्गदर्शन सर्व नेते मंडळी या ठिकाणी करणार आहेत या कार्यक्रमाची जय्यत तयारी तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अनबुधराव कोपाटे आता प्रका प्रताप बाबा असतील डोनेसर असतील या सगळेच प्रमुख मंडळी आहेत सचिन सपकळ आहेत युवकाध्यक्ष आहेत सगळे पक्षाची जी टीम आहे ती चांगली एक असलेली भक्कम टीम आहे झालेल्या नंतर सुद्धा बहुतांशी पदाधिकारी कार्यकर्ते इंदापूर तालुक्यातले हे अजितदादांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत त्यामुळं इंदापूर तालुक्यातला हा मेळावा एक मोठा ऐतिहासिक अशा पद्धतीचा मेळावा या वर्षिन वर्षिन या अजितदादा जवळपास एक वर्ष दीड वर्षानंतर जाहीर सभेमध्ये या मेळाव्यात मार्गदर्शन करणार आहेत त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये देखील प्रचंड उत्सुकता आहे समाजामध्ये उत्सुकता आहे त्यामुळं हा काय कार्यक्रम यशस्वी होईलच परंतु या माध्यमातून कार्यकर्त्यांचं एक संघटनही मजबूत होऊन आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये पक्षाला त्याचा निश्चितगीतीनं फायदा होणार आहे या दृष्टीनं आगामी लोकसभा डोळ्यासमोर ठेवूनच उद्याचा हा मेळावा मोठ्या प्रमाणात टी करण्याचा आमच्या सगळ्यांचा त्या ठिकाणी मानस आहे आणि अजितदादा सुद्धा त्या अनुषंगाने त्यांचे विचार या ठिकाणी मांडणार आहेत